सर्वांना नमस्कार. आज आपण म्हणी पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जवळजवळ 100 म्हणी पाहणार आहोत. चला तर मग आपण म्हणींना सुरुवात करूया. पहिली म्हण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. त्यानंतर अति तेथे माती, असतील शीते तर जमतील भूते, अति राग भीक माग, असेल तर दिवाळी नसेल तर शिमगा, अवचित पडे नि दंडवत घडे, आयत्या बिळावर नागोबा, आईची माया अन पोर जाईल वाया, आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, आईजीच्या जीवावर बायजी उदार, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, आले अंगावर तर घेतले शिंगावर, आवळा देऊन कोहळा काढणे, आली या भोगासी असावे सादर, इकडे आड तिकडे विहीर, उथळ पाण्याला खळखळाट फार, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, उसाच्या पोटी कापूस, उडत्या पाखराची पिसे मोजणे, एका हाताने टाळी वाजत नाही, एक ना धड भाराभर चिंध्या, ऐकावे जनाचे करावे मनाचे, एक घाव दोन तुकडे, करावे तसे भरावे, कर नाही त्याला डर कशाला, कशात काय नि फाटक्यात पाय, काळ आला होता पण वेळ आली नव्हती, कामापुरता मामा, कानाला ठणका अन नाकाला औषध, काना मागून आली आणि तिखट झाली, कावीळ झालेल्याला सर्व पिवळे दिसते, काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी ते वाकडे ते वाकडेच, कोल्ह्याला द्राक्षे आंबट, कोळसा उघळावा तितका काळाच, काप गेले नि भोके राहिले, खाण तशी माती, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, गर्वाचे घर खाली, खायला काळ भुईला भार, गरजेल तो पडेल काय, गरज सरो वैद्य मरो, गरजवंताला अक्कल नसते, गाढवाला गुळाची चव काय, गाव करी ते राव न करी, गाड्याबरोबर नळ्याची यात्रा, गुरुची विद्या गुरुला फळली, गोगलगाय अन पोटात पाय. घरोघरी मातीच्या चुली. घर ना दार देवळी बिऱ्हाड. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. चोराच्या मनात चांदणे. चोराच्या उलट्या बोंबा. चोरावर मोर. चोर सोडून संन्यासाला फाशी. चोर तो चोर निवर शिरजोर. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. जशी देणावळ तशी धुनावळ. जसे करावे तसे भरावे. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. बडा घर पोकळ वासा. बाप तसा बेटा. ताकापुरते रामायण. तळे राखी तो पाणी चाखी. झाकली मूठ 1.25 लाखाची. शिंक्याचे तुटले बोक्याचे फावले. तेरड्याचा रंग 3 दिवस. दुष्काळात 13वा महिना. नव्याचे 9 दिवस. आधी जाते बुद्धी मग जाते लक्ष्मी. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? कोरड्याबरोबर ओलेही जळते. खाल्ल्या घरचे वासे मोजणे. घर फिरले की घराचे वासेही फिरतात. चालत्या गाडीला खीळ घालणे. तहान लागल्यावर विहीर खणणे. पुढच्यास ठेच मागचा शहाणा. प्रयत्नांती परमेश्वर. भित्यापाठी ब्रह्मराक्षस. विनाशकाले विपरीत बुद्धी. रात्र थोडी सोंगे फार. रोज मरे त्याला कोण रडे. नळी फुंकले सोनारे इकडून तिकडून गेले वारे. असंगाशी संग प्राणांशी गाठ. भिंतीलाही कान असतात. सुंब जळला तरी पीळ जात नाही. हाजीर तो वजीर. लेकी बोले सुणे लागे. पाचामुखी परमेश्वर. नाव मोठे लक्षण खोटे. नवी विटी नवे राज्य. देश तसा वेश. दुरून डोंगर साजरे. दाम करी काम. दगडापेक्षा वीट मऊ. थेंबे थेंबे तळे साचे.